राम राम मंडळी, आजच्या नव्या ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सकाळचे सात दहा वाजलेले आहेत आणि बाहेर कडाक्याची थंडी पडलेली आहे, कडाक्याची. त्यामुळे कानटोपी जॅकेट घालून रेडी झालोय. आणि आता सकाळी सकाळी ना आमच्या कार्ट्याला शाळेत सोडायला जायचंय मला, आणि ते पण थंडीमध्ये. शाळा असते सव्वा सातची, पण अजून आमचं कार्ट ना रेडीच नाही झालेले. चला बघूया काय करते ते.
Hi, good morning.
हे बघा आत्ता रेडी झालंय हे. आणि बाहेर थंडी बघा कसली आहे, एकदम कडकडती थंडी आहे, कडकडती. खिडकीतून बाहेर हात काढल्या काढल्या ना हात गार पडला. गेले तीन चार दिवस ना एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे ना पुण्यामध्ये जबरदस्त. जेव्हा तुम्ही टू व्हीलर वरती वगैरे जाता ना बाहेर, म्हणजे काय विचारूच नका, हात वगैरे असे सून पडतात, सून. एवढी जबरदस्त थंडी आहे ना बाहेर, काय विचारू नका. हात वगैरे गारठून गेलेत. हे बघा बेकार. हो. तर मित्रांनो आता ऑलमोस्ट ना दीड वाजलेले आहेत आणि आपला रेसिपीचा टाइम झालेला आहे. आजची रेसिपी असणार आहे ना एकदम जबरदस्त, एकदम टेस्टी आणि एकदम भन्नाट अशी असणार आहे. कारण ही जी रेसिपी असणार आहे ना नॉनव्हेज असणार आहे. आणि आम्ही ज्या पद्धतीने चिकन सुक्का घरी बनवतो ना अगदी घरगुती स्टाईल मध्ये आणि घरातलेच मसाले वापरून ती चिकन सुक्याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ओके, तर या ब्लॉग मध्ये ना तुम्हाला काही संपूर्ण रेसिपी बघायला नाही भेटणार. आणि जर तुम्हाला डिटेल्स मध्ये रेसिपी बघायची असेल ना आमच्या युट्यूब चॅनल वरती, म्हणजे स्वाद सम्राट या युट्यूब चॅनल वरती ना जाऊन तुम्ही बघू शकता. तीन ते चार दिवसामध्ये ही रेसिपी नक्की अपलोड होईल. ओके, तर हे बघा मित्रांनो, इथं सगळी तयारी मी थोडीफार करून घेतलेली आहे. चिकन आहे, पाव किलो चिकन आहे, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, आलं आहे, लसूण आहे आणि कढीपत्ता. आणि इकडं सगळं आपलं शूटिंगची तयारी झालेली आहे. कॅमेरा लावलेला आहे, लाईट लावलेला आहे, वरची लाईट लावलेली आहे आणि इथं गॅसवरती कढई पण एकदम चांगल्या प्रकारे ठेवून घेतलेले आहे. ओके, चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता मित्रांनो तुम्ही इथं बघू शकताय कढईमध्ये ना कांदा एकदम चांगल्या प्रकारे मी परतून घेतोय. सगळ्यात आधी यामध्ये ना कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं होतं, त्यानंतर ना एक चमचा जिरा, त्यानंतर ना कढीपत्ता आणि त्याचबरोबर ना लसणाच्या पाकळ्या अख्ख्या टाकून घेतलेल्या आहेत त्यामध्ये, आणि थोडंसं आलं, हे सगळं टाकून त्यानंतर ना त्यामध्ये ना हा कांदा टाकून घेतलेला आहे. आणि हा कांदा एकदम चांगल्या प्रकारे थोडासा मऊ होईपर्यंत चांगला परतून घेतो. आता मित्रांनो तुम्ही इथं बघू शकताय चिकन मी यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ टाकून घेतलेले आहे. मीठ चिकन मध्ये टाकून घेतल्यामुळे ना पाणी सुटायला चालू होतं आणि जे सुटलेलं पाणी असतं ना त्यामध्ये चिकन चांगल्या प्रकारे शिजतं. ओके, आणि तीन ते चार मिनिटासाठी या चिकनला चांगलं परतून घेतलेलं तेलामध्ये कांद्याबरोबर. आता वरती झाकण लावून घेतो आणि एकदम चांगल्या प्रकारे हे जे चिकन आहे ना शिजवून घेतो. आणि गॅस जो आहे ना एकदम मंद आचेवरती ठेवायचा, जास्त मोठा ठेवायचा नाही, कारण चिकन खाली लागून ना करपण्याची शक्यता असते. तर मित्रांनो हे बघा झाला की नाही एकदम जबरदस्त आपला चिकन सुक्का. मसाले वगैरे यामध्ये टाकून घेतलेत आणि व्यवस्थित टाकलेले, जास्त पण नाही टाकलेले, त्यामुळे ना एकदम चविष्ट आणि एकदम जबरदस्त असं झालेले. आणि चिकन पण एकदम मऊदार असं शिजलेलं आहे बघा.
तर अशा पद्धतीने तुम्ही पण तुमच्या घरी ना एकदा नक्की ट्राय करा. एकदम मस्तपैकी घरगुती पद्धतीनं चिकन सुक्का झाला की नाही एकदम चमचमीत असा. अरारारारा, खतरनाक झालाय, खतरनाक. हे बघा असा पिळायचा लिंबू. लिंबू शिवाय काय चिकन बरोबर नाही लागत, बरोबर आहे नाही? हा बघा कसा शिजलाय, एकदम मऊदार असा शिजलेला आहे. आह. एकदम जबरदस्त. तुम्ही पण ना तुमच्या घरी अशा पद्धतीने एकदा चिकन नक्की तयार करा, एकदम घरगुती पद्धतीनं. बाहेरून आणलेलं जे चिकन असतं ना त्यामध्ये भरपूर सारे मसाले यूज केलेले असतात, त्यामुळे ऍसिडिटी होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही पण तुमच्या घरी ना अगदी घरगुती पद्धतीने जर चिकन सुक्का तयार केलात ना तर एकदम जबरदस्त. हा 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 काय सांगू तुम्हाला आता. आणि जे मसाले आहेत ना त्याचे फ्लेवर आतमध्ये पर्यंत उतरलेले आहेत, म्हणजे चिकन मध्ये चांगले उतरलेले आहेत, त्यामुळे ना चिकन एकदम मस्त लागतंय. बऱ्याच वेळेला चिकन सुक्यासाठी काय करतात किंवा बाहेर वगैरे किंवा तुम्ही पण घरच्या घरी बऱ्याच वेळेला असं करता की कुकरमध्ये किंवा दुसऱ्या भांड्यामध्ये ना चिकन शिजवून घेता आणि त्यानंतर ना त्याचा चिकन सुक्का करता. पण त्यापेक्षा ना कढईमध्ये शिजवा, कढईमध्ये सगळे मसाले टाका, त्यामुळे काय होतं चिकन मध्ये मसाले चांगले उतरतात, चांगले जिरतात, त्यामुळे ना एकदम मस्त लागतं चिकन. हे बघा ना आतमध्ये पर्यंत उतरलेले, हे बघा जबरदस्त झालेले. चला तुम्हाला जर रेसिपी बघायची असेल ना तोपर्यंत मी खाऊन घेतो. जर तुम्हाला बघायची असेल लवकरच आपल्या युट्यूब चॅनलवरती रेसिपी येणार आहे, म्हणजे स्वाद सम्राट या युट्यूब चॅनलवरती. मी तुम्हाला काय करतो डिस्क्रिप्शन मध्ये किंवा कमेंटमध्ये जाऊन चेक करू शकता, लिंक वगैरे ऍड करून देतो तुम्हाला सगळं. तिकडे जावा, चेक करा, बघा आणि तुम्ही पण तुमच्या घरी एकदा नक्की ट्राय करा. करता ना नक्की करा. चिकन असं झालं पाहिजे ना, बोटच चाकत राहायला पाहिजेत लोक. हे असं तुम्ही पण कराल तुमच्या घरी एकदा करा. एकदाचा शूटिंग आपलं संपलेलं आहे रेसिपीचं. एक साधी रेसिपी जरी म्हटलात ना तर छोट्यातली छोटी रेसिपी करायची म्हटली ना तरी दोन ते अडीच तास सहज लागतात. कारण लाईट सेटअप करणं, कॅमेरा सेटअप करणं, त्याचं प्रिपरेशन करून घेणं, म्हणजे जे काही पदार्थ त्याला लागतात ना ते सगळे कापून व्यवस्थित ठेवणं, हे सगळं त्यामध्ये करावं लागतंय. आणि साधा सिंपल रेसिपी जरी म्हटलात ना, दोन ते अडीच तास सहज लागतात. तर असं सगळं आपल्याला रेसिपी करत असताना करावं लागतंय आणि करायलाच पाहिजे, कोणाला सांगणार, बरोबर की नाही? चॅनलवरती तुमच्यासाठी चमचमीत आणि एकदम मस्त रेसिपी जर करायच्या म्हटलात ना, तर एवढं तरी कष्ट आपल्याला करावंच लागतं. आणि या कष्टाचं फळ कधी मिळतं माहिती आहे ना, तुम्ही जेव्हा कमेंट करता, तुम्हाला रेसिपीज आवडतात आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा मला त्या कष्टाचं फळ अगदी सहजपणे भेटून जातं, काही प्रॉब्लेम नाही. तर रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या रेसिपीज तुम्हाला आवडतात त्या इतरांच्या बरोबर शेअर पण नक्की करत जा. आता इथं मी सध्या काय करतोय, रीलचं एडिटिंग करतोय. काल एक रेसिपी अपलोड केली होती चॅनलवरती, काळ्या मसाल्यामधली थाळी, चिकन थाळी. आता हा जो व्हिडिओ आहे ना, रील आहे ना, यामध्ये रेसिपीसाठी लागणारे जे टिप्स आणि ट्रिक्स असतात ना, ते सगळे यामध्ये मेन्शन केलेले असतात, म्हणजे सांगितलेले असतात. छोटा रील आहे एक मिनिटाचा, त्यामध्ये तीन ते चार टिप्स असतात, ते मी इथं सांगत असतो.
तर मित्रांनो, जेव्हा पण तुम्हाला काळ्या मसाल्यामधला चिकन बनवायचं असतं ना, तेव्हा हे दोन तीन टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. त्यामधली पहिली म्हणजे जेव्हा पण तुम्हाला कांदा आणि खोबरा भाजून घ्यायचा असतो ना, तेव्हा ते एकदम चांगल्या प्रकारे भाजून घ्या, कारण खोबऱ्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे खोबरं आग.
अजून एडिटिंग चालू आहे, इथं टेक्स्ट वगैरे आपल्याला टाकायचंय. तर तुम्हाला ही रील बघायची असेल ना, तर आमच्या चॅनलवरती म्हणजे यूट्यूब चॅनलवरती जावा, तिकडे तुम्हाला बघायला भेटून जाईल. तर हा बघा मित्रांनो, आपलं चॅनल तुम्हाला दाखवतो मी, स्वाद सम्राट. हे बघा स्वाद सम्राट, असं मोबाईलवरती किंवा डेस्कटॉपवरती किंवा लॅपटॉपवरती सर्च केलं ना, पहिल्यांदाच आपल्याला इथं दिसेल स्वाद सम्राट. तर ह्याच्यावरती जेव्हा क्लिक कराल तेव्हा तुम्ही चॅनलवरती याल इथं. तर हे बघा, या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ना आपल्याकडे रेसिपी असतात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार बघू शकता. दिवाळीच्या रेसिपीज आहेत, म्हणजे जे गोड पदार्थ वगैरे बनवतात ना, लाडू, करंजा, चकली, चिवडा, सगळ्या रेसिपीज इथं आहेत. आणि इथं आहेत पॉप्युलर व्हिडिओज, म्हणजे जे सगळ्यात जास्त बघितलेले आहेत ना लोकांनी, त्या सगळ्या व्हिडिओज. नवरात्री स्पेशल उपवासाचे सगळे रेसिपीज इथं अवेलेबल आहेत बघा. फराळी आलू पराठा, साबुदाणा खीर, ती पण गुळामधली आहे, साखरेमधली नाही आहे. बटाटा चिवडा, वाफाळलेला, हा बघा वाफाळलेला साबुदाणा, म्हणजे तुम्हाला तेल वगैरे जास्त यूज करायची काहीच गरज नाही आहे, सगळ्या गोष्टी वाफवून बनवलेल्या आहेत. तर सँडविच आहे, फराळी पॅटीस पण आहे. या अशा वेगवेगळ्या उपवासाच्या रेसिपीज तुम्ही इथं बघू शकता. आणि तुम्हाला मगाशी मी जे सांगितलं ना टिप्स, म्हणजे कुकिंगच्या टिप्स इथं सगळे आहेत आपल्याकडे. म्हणजे आपण ज्या रेसिपीज चॅनलवरती अपलोड करतो ना, त्याच्या संदर्भातल्या सगळ्या रेसिपीज म्हणजे कुकिंग टिप्स जे असतात ना सगळ्या इथं आहेत. इथं तुम्ही बघू शकताय. आणि त्या रील्समध्ये आहेत हा, एका मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दोन ते तीन टिप्स अगदी सहजपणे भेटून जातात, म्हणजे ज्याच्यामुळे तुमची रेसिपी एकदम मस्त बनते, टेस्टी बनते. आणि इकडं सगळ्या प्लेलिस्ट आहेत दिवाळीच्या स्नॅकच्या रेसिपीजचे. नॉनव्हेज रेसिपीज तुम्हाला बघायचे असतील तर नॉनव्हेज रेसिपीज पण आहेत. नॉनव्हेज रेसिपी हे बघा, ही काल अपलोड केलेली काळा मसाल्यामधली चिकन थाळी. नॉनव्हेजचं प्लेलिस्ट अजून बनवलेलं नाहीये, ते मी बनवतो आहे इथे, तुम्ही बघू शकताय. पण या होम स्क्रीन मध्ये नाहीये, पण मल्टिपल प्लेलिस्ट म्हणून आहे ना इथं सेक्शन आहे, त्यामध्ये आहे नॉनव्हेज रेसिपीज. यूट्यूबची ऍड आली,
तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आज तुमच्यासाठी एकदम जबरदस्त आणि भन्नाटाची रेसिपी घेऊन आलोय आज.
स्किप केलं.
ही रेसिपी म्हणजे काळ्या मसाल्यामधला चिकन थाळी आहे की नाही, एकदम जबरदस्त.
आहे की नाही जबरदस्त,
आणि या थाळीमध्ये असणार आहे काळ्या मसाल्यामधला चिकन म्हणजे चिकन सुक्का, काळ्या मसाल्यामधला चिकन रस्सा आणि त्याचबरोबर आळणी भात.
कशी आहे रेसिपी? आणि हे बघा इकडे प्लेलिस्ट आहे, या प्लेलिस्ट मध्ये ना सगळे नॉनव्हेज रेसिपीज आहेत, भरपूर आहेत. मी आता सगळ्यांचं स्पेशली नाव वगैरे घेत नाही बसणार, तुम्हाला बघायचं असेल ना तर इथं तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला रेसिपीज आवडल्या, बघून झाल्यानंतर आवडल्या वगैरे, तुम्ही नंतर न कमेंट करून कमेंट करून सांगू शकता की रेसिपी कशी झालेली आहे, काय झालेली आहे, तुम्हाला आवडली नाही आवडली. आणि ज्या रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतात ना त्या पण तुम्ही मला सांगू शकता. म्हणजे ज्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडतील पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले नाही आहेत, अशा रेसिपीज तुम्हाला तुम्ही आम्हाला जरी सांगितलं ना तरी चालेल, ते आम्ही इथं करून अपलोड करून देऊ आणि तुम्हाला सांगून देऊ आणि त्या रेसिपीज तुम्हाला बघायला भेटतील. आता जायचं आहे आपल्याला डी मार्टला, थोडंसं किराणा मालाचं शॉपिंग करायचं आहे आणि त्याचबरोबर थोडेसे कपडे. चला तर मग जाऊन येऊया. बाकी माझं मी गाडीवरती जातो, तुम्ही या नंतर चालत. येतोय ना?
नाही. हो.
तिकीट द्यावं लागेल ना?
आ?
तिकीट द्यावं लागेल.
हे, हे- ह्याच्यात बसण्यासाठी हे काय बसते का काय?
हा, बसण्यासाठी. हा, बसच आहे माझा आज.
हं?
बाळ आलं की नाही विचारतात. नाही असं. किती किती घेणार आहे ते? बस की तेवढंच.
बस.
चल.
हं? हॅलो.
गुड्डे वरती आहे वरती. हा बस.